नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांची कन्या की जिच्या जन्मानंतर कदम घराण्यात लक्ष्मीच अवतरली आणि स्वतः डॉक्टर पतंगराव कदम यांनी राजकीय क्षेत्रात मोठी झेप घेतली, ती कधीच न थांबणारी होती. भारती यांच्या नावाने पतंगराव कदम यांनी शिक्षण संस्था व हॉस्पिटल उभारले. ते साम्राज्य पाहून प्रत्येकाला क्षणोक्षणी भारती यांची आठवण येते. तीन मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी भारती यांचा विवाह कुंडल येथील महेंद्र लाड यांच्याशी झाला आणि कदम लाड घराण्याचे स्नेह जुळले. किरकोळ आजारपणामुळे भारती लाड यांच्यावर पुणे येथे भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. रविवारी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले, परंतु शनिवारी रात्री त्यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यांची किडनी निकामी झाल्याचे समजते. पती महेंद्र लाड हे भारती शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. डॉक्टर पतंगराव कदम यांनी भारती यांच्या नावाने साम्राज्य उभे केले. त्याच भारती आज या जगात नाहीत ही कल्पनाच अनेकांना सहन होत नाही. त्यांची तब्येत बिघडल्यावर अख्खे कुंडल रात्रभर जागले ते त्यांच्या काळजीने. अखेर पहाटे त्यांच्या मृत्यूची वार्ता आली आणि कदम लाड परिवार दुःखसागरात बुडून गेला. माझी ताई गेल्याची पोस्ट आमदार विश्वजित कदम यांनी केली. डॉक्टर विश्वजित कदम यांच्यापुढे त्यांच्या लाडक्या ताईंच्या आठवणी उभ्या राहिल्या आणि त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्यांचेबरोबर भावजाई स्वप्नाली कदम, चुलते मोहनशेठ कदम, डॉक्टर शिवाजीराव कदम, पती महेंद्र लाड, मुले ऋषिकेश व रोहन, दीर राजेंद्र यांचेसह लाड कदम कुटुंबीय दुःखसागरात बुडून गेले. आईच्या आकस्मिक जाण्याने मुलगा ऋषिकेश व रोहन यांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. शेवटच्या विधीनंतर रोहनच्या अश्रूंचा बांध फुटला. त्यांनी वडील महेंद्र लाड यांच्या गळ्यात पडून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ते पाहून उपस्थितांनाही अश्रू आवरले नाहीत. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या ताईसाहेब भारती लाड यांना Prime News टीमकडून आदरांजली.